मोठी बातमी, मोहसीन बागवान यांचा कांग्रेस पक्षाचा राजीनामा. उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज मोहसीन बागवान कांग्रेस पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला. काही दिवसापूर्वीच एमआयएम सोडून कांग्रेस पक्षात प्रवेश केले होते. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर एमआयएम पक्ष सोडून कांग्रेस पक्षात आलेले व शहर जिल्हा कांग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक युवक अध्यक्ष मोहसीन गुलाब बागवान मैंदर्गीकर यांनी राजीनामा दिला. हा राजीनामा शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सादर करण्यात आला आहे. दरम्यान मोहसीन मैंदर्गीकर हे प्रभाग चौदा आणि प्रभाग नऊ मधून इच्छुक होते. त्यांनी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली होती, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. एकीकडे कांग्रेस पक्षातील अनेक कार्यकर्ते पक्ष सोडून जात आहेत, अशात ज्यांनी उमेदवारी मागितली त्यांना जर उमेदवारी दिली जात नसेल तर पक्षात राहून काय फायदा, असा नाराजीचा सूर व्यक्त करत मोहसीन मैंदर्गीकर यांनी राजीनामा दिला आहे. Bureau report, Zam Zam news India.